लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने वाढत्या चोऱ्यांसंदर्भात नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे. मावळ वार्ताला अधिक माहिती देताना पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव म्हणाले,
लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घरफोडी, चोरी किंवा चोरी यासारख्या गुन्ह्याचे प्रकार या मागील आठवड्यामध्ये घडल्यामुळे अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत या दृष्टिकोनातून लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही नागरिकांना जाहीर आवाहन केलेलं आहे. त्यामध्ये सोसायटीमध्ये मिटिंग घेऊन तिथल्या स रहिवाशांना आपण बाहेर कामानिमित्त बाहेर जाताना किंवा नोकरीला जाणारे जे आहेत, बाहेर जाणारे आहेत, असे जे ने दिवसा किंवा रात्री बाहेरगावी जातात, असे कामानिमित्त बाहेर जाणाऱ्या नागरिकांनी, रहिवाशांनी काय काळजी घ्यावी. उदाहरणार्थ आहे सेफ्टी, बऱ्याच सोसायटीमध्ये आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी सेफ्टी डोअर, जे लोखंडी ग्रिल डोअर पाहिजे ते दिसून येत नाही आहे. बऱ्याच वेळा लोखंडी ग्रिल डोअरमुळे जर तो सुरक्षित आपण जर त्या ठिकाणी टाळा लावून ते बंद केलेलं असेल तर घरफोडी चोरी करणारा चोर ज्यावेळी त्या ठिकाणी त्याच्याशी छेडछाड करेल त्यावेळी निश्चितच आवाज होऊन आजूबाजूचे शेजारी जागे होऊ शकतात. त्यामुळं त्यामुळे मुख्य दरवाजाच्या बाहेर सेफ्टी डोअर असणं फार आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सोसायटीच्या मेन गेटवर आणि जर ग्रा आतील परिसर आहे त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावणे आणि मोटरसायकल्स आहेत आपण सोसायटीमध्ये लावतो, आपली वाहनं पार्किंग करतो, त्यामध्ये कुठल्या प्रकारची चोरी होऊ श होऊ नये म्हणून या दृष्टिकोनातून सी सी टी व्हीसुद्धा फार उपयुक्त असल्यामुळे सी सी टी व्ही, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मोठ्या सोसायटी आहेत त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याबाबत आपण सर्वांना आवाहन केलेलं आहे, जेणेकरून सुरक्षा रक्षक जर असेल जागा तर रात्रीच्या वेळी असा अनोळखी माणूस कोणी सोसायटीमध्ये प्रवेश करणार नाही आणि चोरी किंवा इतर तत्सम प्रकार काही होणार नाहीत या दृष्टिकोनातून पण सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले जे मौल्यवान चीजवस्तू आहेत, उदाहरणार्थ दागदागिने असतात, रोख रक्कम असते, ही बाहेरगावी जाताना किंवा इतर ठिकाणी कार्यक्रमाव्यतिरिक्त आपण आपल्या लॉकर्समध्ये ठेवावी, जेणेकरून ती सुरक्षित राहील आणि आपल्याला ज्यावेळी आवश्यकता असेल त्यावेळी लॉकर्समधून, बँक लॉकर्समधून काढून आणणे, वापर करणे आणि त्यानंतर पुन्हा लॉकरमध्ये ठेवणे, जेणेकरून आपण बाहेरगावी गेलो किंवा बाहेर कामानिमित्त असेल, घर बंद असेल तर तिची सुरक्षितता होऊ शकते आणि कुठल्याही प्रकारची चोरी होऊन आपल्याला बळी पडावं लागणार नाही. या सर्व गोष्टीतून मी आपणा सर्व रहिवाशांना, लोणावळा व मावळ मावळ तालुक्यातील रहिवाशांना मी विनंती करू इच्छितो की आव्हान विनंती वजा आवाहन करू इच्छितो की आपण पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पा तंतोतंत पालन करावे. विभागाचे कर्मचारी आहेत त्यांचेसुद्धा मोबाईल नंबर्स या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. तरी या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण आपली सुरक्षितता, स्वतःची, सोसायटीची, आपली स्वतःची सुरक्षा आणि आपल्या मालमत्तेची सुरक्षा जसं पोलिसांच्याकडे आहे तसेच आपल्या हातीसुद्धा आहे. आपण जर या गोष्टी केल्या तर आपण या गोष्टीला बळी पडण्यापासून निश्चितच आपलं आपलं वाचाल.